प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. यावर्षी सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी येत आहे. या एकादशीलाच देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. कलियुगात मनुष्याच्या उद्धारासाठी एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. या व्रतामध्ये विधिवत पूजनासह व्रतकथा वाचनाला खूप महत्त्व आहे. त्रिदेवांमध्ये श्रीहरी विष्णूंना जगाचे पालनहार म्हटले जाते. श्रीहरी विष्णूंना एकादशी तिथी समर्पित आहे. प्रत्येक एकादशीचे आपले एक वेगळे महत्त्व आहे. आता आपण आषाढी एकादशीच्या व्रतकथेला सुरुवात करूया. प्राचीन काळी मांधाता नावाचा सूर्यवंशी राजा होता. हा राजा सत्यवादी, महान तपस्वी आणि चक्रवर्ती होता. तो प्रजादक्ष होता. आपल्या मुलांप्रमाणेच तो प्रजेची काळजी घेत असे. एकदा त्याच्या राज्यात दुष्काळ पडला. त्यामुळे राज्यावर संकट ओढवले. या त्रासातून मुक्ती मिळावी म्हणून प्रजेने राजाकडे विनंती केली. त्यानुसार राजा मांधाताने देवाची पूजा केली आणि काही प्रतिष्ठित लोकांसह जंगलात निघून गेले. जंगलात फिरत असताना तो ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला. त्यावेळी राजाने अंगिरा ऋषींना राज्याच्या परिस्थितीबाबत सांगितले. राज्यात तीन वर्षापासून पाऊस पडत नसल्याने दुष्काळ पडला. लोकांचे हाल होत आहे. मी धर्मानुसार राज्य करतो, मग हा दुष्काळ कसा पडला? या समस्येवर उपाय सांगा, अशी विनंती राजाने ऋषींना केली. यावर ऋषी म्हणाले, या युगात तपश्चर्या करण्याचा आणि वेद वाचण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे. पण तुझ्या राज्यात राजा शूद्र तपश्चर्या करत आहे. या दोषामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही. जर तुम्हाला प्रजेचे कल्याण करायचे असेल तर त्या शूद्राचा ताबडतोब वध करा. यावर राजा मांधाता म्हणाले की निरपराध व्यक्तीची हत्या माझ्या नियमांच्या विरुद्ध आहे. कृपया दुसरा काही उपाय सुचवा. राजाने दुसरा उपाय विचारल्यानुसार ऋषींनी राजाला आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीला विधिवत व्रत करण्यास सांगितले. या व्रताच्या प्रभावामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडेल आणि लोकांना पूर्वीसारखे आनंदी जीवन जगता येईल, असे ऋषी म्हणाले. ऋषींनी सांगितल्याने राजाने देवशयनी एकादशीचे व्रत विधिवत पूजेसह पाळले आणि या व्रताच्या प्रभावाने राज्यात पाऊस होत सुख समृद्धी परत आली. तसेच असे म्हणतात की ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी या एकादशीचे व्रत करावे. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीचे पाप नष्ट होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. अशी ही आषाढी एकादशीची व्रतकथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.